नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
साईबाबा ग्रामविकास प्रतिष्ठान व प्रियजन गुणगौरव समिती कल्याण जिल्हा ठाणे ह्यांच्याद्वारे घरकाम महिला कामगार समस्या निवारण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजक माजी अध्यक्ष सिडकोचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद हिंदूराव हे होते. यावेळी प्रमोद हिंदूराव यांनी घरकाम काम करणाऱ्या महिलांचे प्रश्न कसे सोडवता येतील यावर चर्चा केली.
चर्चा झाली तर बेसिकली प्रधानमंत्री आवास योजना म्हाडाच्या अंतर्गत इन्क्लुझिव्ह हाऊसिंग राबवली जात होती आणि त्याचे काही फॉर्म्स महिलांनी भरल्या म्हणून सांगितले. आम्ही मिळून शासनाकडनं त्याचा पाठपुरावा करतो आणि हा विषय डोमेस्टिक वेलफेअरचा जो बोर्ड आहे, डोमेस्टिक वर्कर्सचा वेलफेअरचा बोर्ड, त्यांच्यासोबत पण समन्वय साधून त्यांचे स्कीम्सचा पण जास्तीत जास्त इफेक्ट जो आहे तो महिलांपर्यंत कसं पोहोचून देऊ शकतो याचे आपण प्रयत्न करणार.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एका विशेष शब्दामध्ये हे एक आपण एक समिती आहे, ती समितीमार्फत ह्या सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त या लोकांपर्यंत पोहोचवाव्या म्हणून या जाहिराती होत नाही आहे. या लोकांना माहीत नाही की महापालिकेच्या वतीने पण आपल्याला ह्या सर्व गोष्टी मिळतात. या जाहिराती जास्तीत जास्त का होतात?
नक्की आपण महिला बाल विकास जी आपली समिती आहे त्याच्या माध्यमातून जे महिलांच्या विकासासाठी जे स्कीम्स आहेत ते आपण महिलांना देण्याचा प्रयत्न करू. आणि आज मी पहिला प्रश्न म्हणून महिलांना जेव्हा विचारला की आपण बचत गटामध्ये आहात काय, तर बरेचसे महिला त्या बचत गटामध्ये नसल्याचं आपल्याला प्रथम दर्शनी इथे दिसला. आम्ही जे बचत गट आहेत त्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करू आणि एकदा महिला बचत गटामध्ये आला की त्यांना आम्ही एक रिव्हॉल्विंग फंड किंवा त्यांचा कुठला व्यवसाय करायचा झाला तर त्यासाठी बँकाकडनं कर्ज उपलब्ध सवलतीच्या दरावर करून देण्यासाठी आपण त्यांना मदत करतो. तर बेसिकली हे एक एंट्री जी आहे ती महत्त्वाची आहे, जेणेकरून महिलांच्या पुढील विकासासाठी आपण त्यांच्यासोबत मिळून काम करू शकतो. आणि जे वेगवेगळे स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटचे त्यांचं सॅच्युरेशन करण्यासाठी पण आपण NULMला फार मोठ्या प्रमाणात वापरतो आणि त्याच्या माध्यमातून आपण महिलांना माहिती देतो आणि याला मॉनिटरी करतो की किती महिलांना त्याचा स्कीमचा बेनिफिट झालेला आहे. तर त्याने आपण निश्चितपणे आपली महिला बाल विकास समितीच्या मार्फत मग स्कीम्सची माहिती पोहोचवण्याचा आणि इम्प्लिमेंटेशन करण्याचं नियोजन करू. घरकाम करणारे जी महिला आहे, जसं मी मगाशी सांगितलं, त्यांसाठी एक वेगळा बोर्ड आहे, तो कामगार विभागाच्या अंतर्गत येतो. आणि ओव्हरऑल जे महिला सर्वांगीण विकास आहे ओव्हरऑल महिलांसाठी, त्याच्यासाठी आपली समिती आहे महानगरपालिकेची, जे या वेगवेगळ्या स्कीम्सची अंमलबजावणी करते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.